नमस्कार शेतकरी मित्रांनो, दररोजप्रमाणे आज पण आलो आहे आपण पांढुर्ली मार्केट येथे. बघूया आजचा बाजारभाव. जुने माल वेगळा भाव होते, नवीन माल वेगळा भाव होते. व्हिडिओ पूर्ण बघत झाला, जेणेकरून तुम्हाला समजत जाईल.
बोल ना तू, बोल. 160 रुपये. हा,
170 रुपये लावा.
81 रुपये. मागणी याचं मागितलं 2 रुपये, 2.25 रुपये. माल बर तुझा माल मिडियम आहे ना?
अरे म्हणे
आहे ना, मग फरक आहे ना मला तुझ्या माझ्यात मग फरक आहे, त्याच्यात माझ्यात फरक आहे. आहे की नाही? लाव 181. हा,
211.
211. काय म्हणतो?
आजची काय परिस्थिती?
बाजार 200, 225 रुपये.
सुपर माल एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट एक्सपोर्ट आणि ते सुपर तेच धरायचं.
250 रुपये.
हा, 250 तेच पडत ते. त्याची छाटिंग बी तशी राहते एक्सपोर्टवाल्याची.
एक्सपोर्ट 250. गोल्टी?
गोल्टी आज 60, 70, 80 रुपये.
शाहू?
साऊची आयडिया नाही, पण साव 400 रुपयाची कमी नसेल चांगला.
शाहू.
बाहेरच्या डिमांडच्या हिशोबाने.
काय भाव मागताय?
काय भाव?
काय
काय भाव मागणी झाली?
मागितली 181.
काय अपेक्षा?
211.
211. कोणती व्हरायटी?
अरे मग
कितवा तोडा आहे?
तिसरा.
तिसरा. किती खर्च किती आला?
हा,
खर्च किती आला?
खर्च विचारूच नका बाबा.
किती किती टमाटे त्याला?
किती तांबाटे?
3 बिघे.
3 बिघे.
खर्च किती आला?
3 बिघाला तरी साधारण औषधं, पावडर, औषधं
70,000.
नुसतं औषधांचा
सगळं म्हणजे खत, औषध.
खत, औषधं, मजुरी वेगळी का? मजुरी धरून किती आला?
लाख रुपये झाले साराचीच.
लाख रुपये.
कोणतं आहे? कीर्तिमान आहे का? नाही नाही, कीर्तिमान आहे रे, कीर्तिमान आहे. काय भाव द्यायची? हा, 150 रुपयाला. हा हा, अरे मान नाही माऊली, कीर्तिमान आहे. हे दोन्ही बी, दोन्ही बी. हा, तर काय फरक? ते कीर्तिमान आहे, त्या ते आहे. अरे मान मग काय?
काय भाव मागताय कीर्तिमान?
तेव्हा
आजची काय बाजारभाव आहे?
आज आहे ना 200-250 रुपये एक्सपोर्ट आहे.
200-250 एक्सपोर्ट.
हा, लोकल चालू आहे 160-70.
लोकल. आणि चांगला लाल माल?
चांगला परत 300 पर्यंत आहे मार्केट.
300 पर्यंत.
शाहू गेलं 400 रुपये.
425 रुपये.
काय भाव मागताय? काय भाव मागताय?
काय?
टमाटे.
200, 225.
200, 225.
हा.
कोणती व्हरायटी?
हा.
कोणती व्हरायटी?
नाही नाही, अरे माने काल खोटं बोलायचं, प्रत्येकाला दिसतंय.
आर्यमान. कितवा खुडा आहे? दुसरा?
हा, थांब, तिसरा चौथा खोडा, चौथा खोडा.
तिसरा, चौथा.
फोन बंद कर, थांब.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा 300 रुपये शिल्लक राहिलं पाहिजे शेतकऱ्याला, माझं मत आहे बा असं.
300 रुपये.
बरोबर आहे का नाही?
किती खर्च आला?
अहो, 1,10,000 रुपये, 1,12,000 रुपये खर्च आला एकरी.
एकरी?
मग.
किती काडी लावेले?
ती 4,500.
4,500. अजून प्लॉट कसा आहे?
मला आता आहे असं आहे.
प्लॉट हिरवागार आहे का?
हा, मग.
किती आणणार?
ग्रेनरी चांगली आहे, 50 झाली.
काय सांगितले?
बोला ना.
बोला ना, बोला बोला.
काय लावायचं भाऊ?
3 रुपये.
हा.
170 रुपये लावू का? 170.
80.
किती झाली?
80 होईल का?
जाळी ती 50 जाळी.
80 होईल का? काय होईल मग?
200 नाही.
200 नाही होणार. काय होईल मग?
बोल ना, सांगितलं ना तुला व्यवस्थित, मागत राह.
अरे बा, आता तो गेला निघून.
221 झालं आता. हा, जाऊ द्या, तो निघूनच जातो.
काय भाव मागितले होते? काय भाव मागणी झाली होती?
हे 221.
221.
221.
नहीं है, नामदेव अभी खड़ा है इधर ही.
हो, झालं किती?
फोन आ रहा था भावड़िया का.
50 आहे, 50.
50.
बोल
बोला ना.
200.
221 आता उभा आहे.
हो हो, हे 16चं आहे, 16चं आहे.
हा, आणि तो
तो हा या 180 आणले, अजून आणायचे आहे 120 30.
काय बाजार लावायचे बोला बरं.
हे लावा 1.75 रुपये, ते लावा 2.75, 3.25 रुपये.
एवढा 250 रुपयाला.
कमी होतं.
आणि तो किती आहे? 80 ना?
आता 70 आणले, 75 आणले, अजून आणायचे आहे.
काय लावायचं त्याला?
लावा ना व्यवस्थित.
मला असं निघाल का सगळा?
हा, ठीक आहे, वर अजून झाले.
170 रुपये लावू का?
हा, मग काय, पण पूर्ण जाळ्या येतील त्या बी बरं का. आता आणले ए, जाऊ रे, याच्यातलं याच्यातलं का हे काम मोठ्याच दाखवायचं नाही, काम करायचे आम्ही खाली व्हायचं ते काही नाही.
अजून एक कॅरेट काढ रे बाळा. भाऊ, एक कॅरेट काढतो अजून एक. धरा 70 कॅरेटला 170 आणि 16 कॅरेटला 200.
गाडीची वाईट घेऊन टाक रे. नाही रे, काय बाईट घेऊन काम दाखवायला वाईट घेऊन काय करतो? मागून अजून आणायचे ते.
ते घेऊन जा.
हा, नाही तर मग कसं, मग त्याच्यामुळे थांबलो मी.
किती?
होते बांधताना किती चौक केले भाऊ?
102 आहे.
बोल, काय बोलाव?
बोला आता तुम्ही.
बोल ना, बोल ना, बोल ना.
तुम्हीच बोला.
नाही बोल, तुझा माल आहे. तू नाव ठेव ना दादा. पिकवलं म्हणजे भाव सांगायचा अधिकार तुझ्याच आहे ना.
आम्ही म्हणतो 250 रुपये.
पिकवला म्हणजे भाव सांगायचा अधिकार तुमच्याच आहे ना. तू 500 बोल, त्याच्यात राग नाही काही अजिबात.
सांग म्हणतो 250.
हा दे घे, 250 बाजार नाही.
250 रुपये म्हणतो. बोला.
दे घे, बोल. थोडंसं कलर डिस्कलर झालेलं आहे.
हा ना, बोला तुम्ही.
1.5 रुपये लावतो ना.
नका ना.
हा मग किती लावू?
व्यवस्थित व्यवस्थित लावा.
175. कसं करू?
190 लावा ना चला.
190 माल नाही. हे किती?
हा, त्या 17.
हा ना, चांगले माल आज 170 पासून तर 220 रुपये चालू आहे. एक्सपोर्टचे माल 230 पासून 250 रुपये चालू आहे. शाहूचे जे माल आहे, शाहूचे माल 3 रुपयापासून तर 360 पर्यंत आपण घेतलेले आहे. शाहूची परिस्थिती, शाहूची गोल्टी 80, 100, 120 पर्यंत आणि हायब्रिडची गोल्टी 50-60 रुपये चालू राहिली. आवक लिमिटेडमध्ये आहे, काही जादा आवक नाही आहे. मालाला उठाव बी चांगला आहे. हो, तर बाजार बरी आहे.
कालपेक्षा वाढवाय का आज बाजार 20 एक रुपये?
हा, कालपेक्षा 10-20 रुपयांनी बाजार सरकेले आणि मालाला उठाव चांगला आहे.
हा.
आजची मार्केटची परिस्थिती चांगली. मीडियम माल त्याचे 100-125 रुपये. हा, मीडियम 100-125 रुपये चालू आहे. चांगले माल, चांगले बाजार आहे आज.
गोल्टी, हायब्रिडची गोल्टी?
काही घाबरायचं कारण हायब्रिडची गोल्टी 60-70, मुंबईला 80 रुपये सुद्धा घेऊन राहिले आणि शाहूची गोल्टी 100 ते 150 रुपये असे घेऊन राहिले. काही घाबरू नका, चांगले बाजार आहे.
काय भाव मागताय?
130.
कोणती व्हरायटी?
अरे मान.
किती तोडा आहे?
आठवा आहे.
आठवा. मीडियम आहे का?
मीडियम आहे.
किती कॅरेट आणले?
100.
100. किती लागवड आहे?
लागवड 1 एकर आहे, 1 एकर.
आ?
1 एकर.
1 एकर. किती खर्च आला?
1 लाख.
1 लाख एकरला. औषधांचा, फक्त औषधांचा, मजुरी वेगळी का?
मजुरी सगळंच धरून 1 लाख आला असेल.
सगळं धरून.
बर.
त्याला 250 रुपये लावले आपण. 250 चलो.
250.
हे दोन्ही लागते ना बरं. 250 250.
250.
याला 250, याला 200.
याला 200 का? कोणती व्हरायटी?
कोणते?
108.
108.
त्याचा चमकते माल सगळ्या. चाटणी चमकते, ताबड चमकत.
हे काय मागितले?
ते 200.
मीडियम.
त्याचा याचा माल आहे, ग्राफ्टिंगचा माल आहे तो.
हा
हा ग्राफ्टिंग आहे का?
हा, तो ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंगचा माल आहे तो.
हा काय मागितला?
तो पण 250 रुपये मागितला.
कोणता हा? नाही रे, नाही दिला का मग?
हा, नाही बोलतोय शेतकरी, नाही बोलतोय माझ्यासमोर.
आले पण हे दोन वक्त राहते ना. नाही नाही मग त्याचं काही नाही, पण हे दोन वक्त राहते.
हे दोन्ही लावा ना, हे दोन्ही लावले ना 200.
हे 250 हे चालेल. हे दोन्ही 250 मागत.
एक्सपोर्ट आहे का? एक्सपोर्ट 250 लागायला पाहिजे. चारी मागत असेल तर घे ना मामा. चारी मागत पण मग आता तो नाही, कमी नाही लई. बरोबर.
काय भाव मागताय?
201 रुपयांनी दिला आज.
201.
हा.
मीडियम आहे का?
हा, मध्यम आहे.
कोणती व्हरायटी?
अरे मान.
काय भाव मागताय आज? काय भाव मागताय?
150 ते 200.
150. याला काय मागणी झाली?
150 रुपये.
थोडी क्रॅकिंग आहे म्हणून का? काय अपेक्षा आहे?
175 पर्यंत.
कोणती व्हरायटी?
योगी 35.
कितवा तोडा आहे?
तिसरा.
किती लागवड आहे?
9,000 गाडी.
किती खर्च आला?
लाख सव्वा लाख.
लाख सव्वा लाख. काय भाव मागताय?
161 पर्यंत.
161. कोणती व्हरायटी? योगी. कितवा कुठं आहे?
पाचवा पुढं आहे.
पाचवा.
ते कालच्या याच्यात राहिलं होतं ते.
थोडी क्रॅकिंग आहे ना त्याच्यामुळं. 161 मागितला होता का? थोडा मीडियम पण आहे. 161ने मागितला. किती लागवड आहे?
हा, आणि दोन एक एकर आहे.
लागवड किती?
काल दोन ट्रॅक्टर आणले होते तरी राहिलं कुठं इथं पाणी लय झालं ना आमच्या.
हां, कुठले तुम्ही?
बंदरवर.
वंजरवाडी. काय अपेक्षा आहे?
90 पर्यंत 200 सांगा म्हणजे.
190. किती खर्च आला?
तर किती खर्च काय, ते खर्चाचा काय अंदाज आहे तिथला? शेतकऱ्यांचं चालूच राहत. पाणी झाला का फवारण्या चालू आहे.
काय ना ते 250 मागा.
प्लॉट कसा आहे?
तुला तर अजून तर बरं आहे बाबा, आता पुढं काय आहे बाबा, पाणी चालूच आहे. काल चालू पाणी झालं.
काल पाऊस झाला का?
वंजरवाडीचे.
हां. प्लॉट हिरवागार आहे का नाही?
आहे, 13च आहे, 13.
प्लॉट हिरवागार आहे का?
आहे अजून तर आहे. मग आता तुम्ही पुढं काय होईल त्याचं, कारण या पाण्याचं लय राहते.
योगी का?
हा, येईल.
काय लावायचं?
200.
200.
नाही, 190.
थांबा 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 थांबा.
काय लावायचं?
सव्वा
याचं
जास्त नाही सांगितलं.
225 रुपये. मीडियम माल आहे.
आहे ना मॅडम म्हणून.
ठीक नाही ना?
नाही, जे आहे ते समोर हे काय इकडे जाळ्या मागत आहे सगळं.
काय भाव मागताय शाहू?
किती रे शाहू?
काय भाव मागताय शाहू?
शाहू मागा द्या 260 रुपये.
260 रुपये.
आर्यमान मागा त्या जुना माल आहे ना, 170 रुपये.
170 रुपये.
हा, 60 रुपये मला एक, मी म्हणतो 70 रुपये.
मीडियम आहे का? हे शाहूची किती लागवड आहे?
शाहूची काय गेली खराब होऊन, काय राहिले ते.
खराब झाली.
मस्त एक दीड एकर याची बिगावर आहे ना, अजून एक एकर आहे, पण खराब झालं.
आर्यमान, आर्यमान किती
होत? गेलं खराब, सगळं झालं.
प्लॉट खराब झाले.
अजून 8 दिवसांना काही भेटायचं नाही पाहायला.
सगळे ओढून आले आपटाने, पावसाने, गारमाटाने.
हा. हा, कोणता चॅनल?